नमस्कार, Annapurna Recipes या चॅनलवरती आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करणार आहोत बटाट्याची भाजी. कोणताही गरम मसाला न वापरता मी ही भाजी करणार आहे. अतिशय चविष्ट अशी ही भाजी आपण करणार आहोत. त्यासाठी सुरुवातीला मी 4 मीडियम साईजचे बटाटे घेतलेले आहे. त्यानंतर मी मोहरी घेतलेली आहे, त्यात मी थोडे जिरे घेतलेले आहे आणि तिखट घेतला, 1 चमचा तिखट घेतलेले आहे, पाव चमचा जिरा पावडर घेतलेली आहे, पाव चमचा हिंग घेतलेला आहे आणि 1 चमचा धना पावडर घेतली आहे आणि लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. त्या लसणाच्या पाकळ्या आपल्याला बारीक करून घ्यायच्या आहे. आता या ठिकाणी मी हे बटाट्याचे वरचे साल काढून घेत आहे. सर्व बटाट्याचे साल आपण काढून घ्यायचे छान. काही जण बटाट्याचे साल काढत नाही, ते तसेच राहू देतात. तर ज्यांना काढायचे नसेल त्यांनी नाही काढले तरी चालतील. आता इथे आपण बटाट्याचे काप करून घेत आहोत. मीडियम साईजचे असे काप आपण आता करून घेऊ. आता हे कापलेले जे बटाटे आहे ते मी पाण्यामध्ये टाकलेले आहे, कारण बटाटे लगेच काळे पडतात म्हणून ते पाण्यात टाकलेले आहे. कारण आता दुसऱ्या साईडला मी इकडे कांदा कापते. एक मीडियम साईजचा कांदा मी घेतलेला आहे, तो चांगला आपल्याला बारीक कापून घ्यायचा आहे. आता इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता कढई गरम झाल्यानंतर त्यात मी तेल टाकलेले आहे. तेल थोडे गरम होऊ दिले मी आणि त्यात जिरं टाकलेले आहे. जिरे तडकल्यानंतर त्यात कांदा टाकते मी. त्यानंतर मी त्यात लसणाचे जे बारीक बारीक काप केलेले आहे ते त्यात टाकले आहे. त्यानंतर ते थोडेसे हलवून घ्यायचे आपल्याला कढईमध्ये. त्यानंतर मोहरी टाकायची आहे. मोहरी पण आपण चांगले तडकू द्यायची आहे. ते मिश्रण चांगलं आपल्याला होऊ द्यायचे आहे. कांदा चांगला तांबूस झाला की मग आपल्याला बाकीचे त्याच्यामध्ये साहित्य टाकायचे आहे. यात आता आपण हिंग टाकलेला आहे, त्यानंतर धना पावडर टाकलेली आहे, त्यानंतर जिरा पावडर आपण टाकत आहोत, त्यानंतर तिखट टाकत आहोत.
आणि आता हे मिश्रण चांगले हलवून घ्यायचे आहे आपल्याला. हे मिश्रण चांगले हलवून झाले की आपल्याला त्यात स्वच्छ धुतलेले बटाटे टाकायचे आहे. आता स्वच्छ पाण्याने ते आपण धुवून घेतलेले आहे बटाटे. आता ते आपण भाजीमध्ये टाकूया. त्यात आता आपण सर्व बटाटे टाकून घेतलेले आहे आणि ते चांगलं मिश्रण आपल्याला हलवून घ्यायचे आहे. ते थोडा वेळ आपल्याला हलवत राहायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यात मीठ टाकायचे आहे. चांगले हलवून झाले आपले. आता आपण मीठ टाकूया त्यात. मीठ टाकल्यानंतर आपण ते मिश्रण चांगले हलवून घ्यायचे आहे. ते थोडे बटाटे आपण मंद आचेवर असे थोडे गरम होऊ द्यायचे आपण. ते गरम झाले की त्यात पाणी टाकायचे. मला ही भाजी रस्सा करायची आहे म्हणून मी त्यात थोडे जास्त पाणी टाकत आहे. आपल्याला जर कोरडी करायची असेल तर आपण पाणी बटाटे शिजण्यापुरतंच टाकायचे, पण मला थोडी रस्सा करायची आहे त्यामुळे मी त्यात थोडे जास्त पाणी टाकत आहे. आता ही भाजी उकळायला लागली की आपल्याला त्यावर झाकण ठेवायचे आहे आणि मंद गॅसवरती आपल्याला ती भाजी होऊ द्यायची आहे. झाकण पूर्ण झाकायचे नाही आहे, थोडे उघडे राहू द्यायचे आहे आणि 20 मिनिटात ही भाजी आपली तयार होते. आता आपण भाजी शिजले की नाही ते बघून घेऊया. चमच्यामध्ये अशी थोडी भाजी घेऊन बघायची की बटाटे झाले आहे किंवा नाही. तर आपली भाजी ही आता तयार झालेली आहे. बटाटे शिजलेले आहेत म्हणजे आपली भाजी तयार झाली. खूपच चविष्ट अशी ही भाजी झालेली आहे. माझी ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.